नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Arjun Dangat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Swarajya chalu ghadamodi या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण 25 Dec 2023 रोजी चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुमचे जर कोणी फ्रेंड वगैरे तयारी करत असतील तर त्यांना देखील आपल्या चॅनलबद्दल माहिती द्यायला विसरू नका. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक देखील करायला विसरू नका. आणि आता आपण सुरुवात करूया, कारण जास्त वेळ चर्चा करण्यात काही अर्थ नाही आहे, शिक्षण महत्त्वाचं. चला, पेंटोया टागोरी ही कशाची नवीन प्रजाती आहे? आता हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे बघा, कंबाईनवाल्यांसाठी किंवा विज्ञानच्या शिक्षणासाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्न असतो. तर पेंटोया टागोरी जी प्रजाती आहे ती जीवाणूची प्रजाती आहे, म्हणजे की तो उत्तर असलं पाहिजे पर्याय क्रमांक दुसरा. आणि या प्रजातीबद्दल लक्षात घ्या, हे जे नाव दिलं हिला पॅन्टोया टागोरी म्हणून, तर ते रवींद्रनाथ टागोरांच्या नावांवरनं देण्यात आलेले आहे. म्हणजे रवींद्रनाथ टागोर हे या ठिकाणी चर्चेला आले. तर कोलकात्याचे विश्वभारती संस्था आहे, त्याचे जे संशोधक पथक होतं त्यांनी या जीवाणूचा शोध लावला आणि त्याला मग त्यांनी रवींद्रनाथ टागोरांचं नाव दिलं. तर ते कसं दिलं मग पॅन्टोया टागोरी असं त्यांनी नाव दिलं त्याला. चला, आता यानंतर 2023च्या डिसेंबर महिन्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या प्रजाती सापडल्यात तर त्यांच्याबद्दल थोडी चर्चा करूया. इम्पेटियन्स करुप्पुसामई नावाची एक प्रजाती सापडली बघा. आता ही प्रजाती कशाची, तर ही प्रजाती वनस्पतीची. कशाची प्रजाती? वनस्पतीची. कुठं सापडली? तामिळनाडूमध्ये सापडली. नंतर आहे ओस्ट्रोपॅलिन हेलानाची. आता ही ओस्ट्रोपॅलिन हेलानाची जी आहे ती ही अंटार्क्टिका महासागरामध्ये सापडली, जी सागरी कोळ्याची नवीन प्रजाती आहे. त्याच्यानंतर बघा न्यूस्ट्रेल वटवाघूळ एक सापडले बघा, ही एक दुर्मिळ प्रजाती वटवाघळाची, ती भूमध्य समुद्रामध्ये सापडलेली आहे. कोर्सिका या फ्रेंच बेटावर तिचा आढळ झालेला आहे किंवा ती आढळलेली आहे. तर त्यामुळे न्यूस्ट्रेल वटवाघूळ देखील लक्षात ठेवा. तुम्हाला विचारलं जाईल न्यूस्ट्रेल कशाची प्रजाती आहे, तर ती वटवाघळाची आहे. चला नेक्स्ट प्रश्नाकडे चला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्या समाजासाठी संत भोजलिंग काका महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केली? आता बघा 2023 मध्ये मुख्यमंत्र्यांनी बरेचसे महामंडळ जे आहेत ते सुरू केलेत. आपल्या अर्थसंकल्पात सुद्धा काही महामंडळ होती आणि त्याच्यानंतर आता हे महामंडळ घोषित केले. तर हे जे महामंडळ आहे हे सुतार समाजासाठी घोषित करण्यात आले, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक पहिला आहे. आणि बघा आता 2023 मध्ये सुरू झालेली महामंडळ आपण एकदा बघूया. लिंगायत समाजासाठी अर्थसंकल्पामध्ये महात्मा बसवेश्वरांच्या नावानं महामंडळ सुरू करण्यात आलं. गुरव समाजासाठी काशीबा गुरव, म्हणजे संत काशीबा गुरव आहेत त्यांच्या नावानं सुरू करण्यात आलं एक महामंडळ. रामोशी समाजासाठी आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या नावानं महामंडळ सुरू करण्यात आलं. वडार समाजासाठी जे सुरू केलं ते पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार त्यांच्या नावानं ते सुरू करण्यात आलं. ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालकांसाठी देखील एक महामंडळ यावर्षी सुरू झाले. नंतर असंघटित कामगारांसाठी सुद्धा एक महामंडळ राज्य सरकारनं सुरू केले आणि आता पुन्हा एक सुतार समाजासाठी सुरू करण्याची घोषणा केली. संत भोजलिंग काका महामंडळ या नावाने ते महामंडळ सुरू झाले. तर हे 2023 मधले काही महामंडळ आहेत, व्यवस्थित पाठ करून ठेवा, जोड्या लावा सुद्धा विचारले जाऊ शकते याच्यावरती. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आता.
महाराष्ट्रामधील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठ स्थापनेसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली? समित्या खूप महत्त्वाच्या आहेत, यावर्षी बऱ्याचशा इम्पॉर्टंट मुद्द्यावरती समित्या स्थापन झाल्यात, तर ही देखील महत्त्वाची आपल्यासाठी प्रादेशिक घडामोडीमध्ये समित्यांच्या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे विद्यापीठ स्थापन करायचे आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती स्थापन झाली, तिचं नाव आहे डॉक्टर मुरलीधर चांदेकर समिती. पर्याय क्रमांक दुसरा लक्षात ठेवायचं, मुरलीधर चांदेकर समिती दिव्यांग विद्यापीठाच्या बाबतीमध्ये तिचं काम आहे त्यांना शिफारशी देणं की दिव्यांग विद्यापीठ महाराष्ट्रात स्थापन करायचं की नाही. आता काही समिती आहेत बघा 2023 मधल्या, त्यांच्याबद्दल थोडी आपण रिव्हिजन करूया कारण याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारतायत. तर संदीप शिंदे समिती जी आहे तर ही मराठा आरक्षण संदर्भामध्ये अहवाल देणारी समिती, हिनं 2 अहवाल सुद्धा दिलेले आहेत. त्याच्यानंतर न्यायमूर्ती दिलीप भोसले समिती, ही सुद्धा मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य शासनाची समिती आहे. हिनं हिचं काम काय आहे तर मराठा आरक्षणाच्या ज्या न्यायालयीन बाबी आहेत त्या तपासण्याचं काम या समितीचं आहे. नंतर दादा भुसे समिती आहे, तर ही समिती महाराष्ट्रामध्ये जे यंत्रमाग धारक आहेत तर त्यांच्या समस्येच्या संदर्भामध्ये उपाययोजना करण्याचं काम तिला सांगण्यात आलेलं आहे. नंतर महाराष्ट्र शासनाची अजून एक समिती आहे डॉक्टर मुरलीधर चांदेकर समिती, तर या समितीचं काम आहे की महाराष्ट्रामध्ये दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यासाठी शिफारशी करणं हे हिचं काम आहे. आणि केंद्र सरकारच्या समित्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट ठरणारी आहे रामनाथ कोविंद समिती, कारण एक देश एक निवडणूक हा जो मुद्दा आहे खूप गाजला होता मागे, तर त्याच्यासाठीची ही समिती आहे, त्याच्याविषयी शिफारशी करण्याचं काम ही करते. आणि रामनाथ कोविंद हे भारताचे माजी राष्ट्रपती सुद्धा आहेत. त्यानंतर सुरेश प्रभू समिती सुद्धा चर्चेत आहे बघा, हिचं काम आहे नवीन राष्ट्रीय सहकार धोरण ठरवणं आणि ही सुद्धा केंद्र सरकारची समिती आहे. त्यानंतर जी रोहिणी समिती आहे, हिच्यावरती तर ऑलरेडी प्रश्न घेतला आहे आयोगाने. तर ही जी रोहिणी समिती जी आहे ती ओबीसी उपवर्ग जो आहे त्याच्यामध्ये जे ओबीसी मध्ये जे उपवर्ग आहे त्याची चाचपणी करणं त्याच्या संदर्भामध्ये समिती, या समितीने मागे अहवाल जो आहे तो सुपूर्द केलेला आहे राष्ट्रपतीकडे, त्यामुळे याच्यावरती प्रश्न विचारला होता आणि ही सुद्धा केंद्र सरकारची समिती आहे. तर ह्या समित्या व्यवस्थित लक्षात ठेवायच्या तुम्हाला. चला आता ही गोष्ट समजली असेल तर पुढे जाऊ आपण. आता बघा काकासाहेब गाडगीळ पुरस्काराबद्दल प्रश्न आहे. काकासाहेब गाडगीळ प्रतिष्ठान जे आहे त्यांच्याकडनं हा पुरस्कार दिला जातो. तर प्रश्नात विचारलं यंदाचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला, तर या ठिकाणी बघा पर्यायामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पहिला पर्याय कृष्णात खोत. आता कृष्णात खोत हे जे आहेत ते मराठी साहित्यिक आहेत आणि त्यांना रिंगण कादंबरीसाठी यावर्षीचा मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला, त्यामुळे यांचं काही उत्तर यामध्ये नाही. दुसरे प्रकाश पर्येकर यांना वर्सल या कादंबरीसाठी कथासंग्रहासाठी काय केलं आहे, कोकणी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे, म्हणजे जाहीर झाला आहे. आणि शरद पवार तिसऱ्या पर्यायामध्ये आहेत, यांच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं होतं, जो पंजाबराव देशमुख पुरस्कार आहे पहिला पुरस्कार, तर त्यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार आहे, त्याची पहिलीच आवृत्ती यावर्षी तो त्यांना जाहीर झाला. कोणाला? शरद पवारांना. आणि राहिला चौथा पर्याय डॉक्टर रवींद्र शोभने, तर हे कोण आहेत? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते जळगाव जिल्ह्यामध्ये अंमळनेरला होणार आहे, त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि यांनाच हा पुरस्कार देण्यात आला. कोणता? काकासाहेब गाडगीळ पुरस्कार. म्हणून उत्तर आहे चौथा पर्याय योग्य. बघा आता काही पुरस्कार आहेत ते रिवाईज करून घेऊया. रिंगण कादंबरीसाठी कृष्णात खोत यांना मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. वर्सल कथा संग्रहासाठी कोकणी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार प्रकाश पर्येकर यांना मिळाला. संजीव यांना मुझे पहचानो कादंबरीसाठी हिंदीचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर हा एक महत्त्वाचा भाग आहे बघा, सादिका नवाब जे आहेत यांना राजदेव की अमराई या साहित्यकृतीसाठी उर्दू भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. काकासाहेब गाडगीळ जे आहेत त्यांच्या प्रतिष्ठानकडून दिला जाणारा काकासाहेब गाडगीळ पुरस्कार तो आहे डॉक्टर रवींद्र शोभने यांना जाहीर झाला तो. आणि पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार शरद पवारांना जाहीर झाला. तर हे एवढे पुरस्कार व्यवस्थित पाठ करून घ्या. डिसेंबर महिन्यामधले खूप इम्पॉर्टंट पुरस्कार आहेत ते आपण थोडे रिवाईज केलेत. आणि आता पुढच्या भागाकडे आपण जाऊया. बघा, भारतीय महिला क्रिकेट संघानं कोणत्या संघाला कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदाच पराभूत केलं? आता हा एक विक्रम झाला बघा. आपला महिलांचा कसोटी क्रिकेट संघ जो आहे त्यांना आतापर्यंत एक संघ होता ज्याला आतापर्यंत कधी पराभूत केलं नव्हतं. तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला सर्वाधिक अवघड कोणता संघ जातो पराभूत करायला, तो म्हणजे ऑस्ट्रेलियाचा, कारण यंदा आपला विश्वचषक सुद्धा हिसकावून नेला यांनी. तर यांचा जो महिला संघ आहे त्या संघाला भारतीय महिला संघानं इतिहासामध्ये पहिल्यांदाच पराभूत केले. त्यामुळे ऑस्ट्रेलिया हे व्यवस्थित लक्षात ठेवायचे तुम्हाला. आणि न्यूझीलंडच्या बाबत तुम्हाला लक्षात असलं पाहिजे की न्यूझीलंडचा जो संघ आहे या संघानं सर्वात कमी धावांचा जो विजय आहे कसोटी याच्यामध्ये कसोटी फॉर्मॅटमध्ये तो मी यावर्षी मिळवलेला आहे आणि त्याच्यामुळे न्यूझीलंड दुसरा संघ ठरला. एक धावानं कसोटीमध्ये त्यांनी विजय मिळवला होता ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध. त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेनं विश्वचषक स्पर्धेमध्ये सर्वाधिक धावसंख्या उभारली होती यंदाच्या विश्वचषकामध्ये, त्यामुळे दक्षिण आफ्रिका हे लक्षात ठेवा. आणि वेस्ट इंडिजचा जो पुरुष संघ आहे तो देखील लक्षात ठेवा, कारण यावर्षी विश्वचषकामध्ये पहिल्यांदाच या संघाला स्थान मिळालं नव्हतं, म्हणून हा संघ बाहेर होता, तर ते देखील आपल्याला माहीत असलं पाहिजे. चला पुढच्या भागाकडे आपण जाऊया. तलाईय आणि नासिर ही कोणत्या देशाची स्वदेशी उत्पादित क्रूज क्षेपणास्त्र आहेत? बघा, ही क्षेपणास्त्र क्रूज क्षेपणास्त्र आहेत आणि ज्या देशाचे आहेत ते त्या देशानं स्वतः उत्पादित केलेली आहेत, त्यामुळे थोडंसं लक्ष द्या. हा जो इराण नावाचा देश आहे या देशाची क्षेपणास्त्र आहेत. काय नाव आहे त्यांचं? तलाईय आणि नासिर अशा दोन नावाची क्षेपणास्त्र आहेत. म्हणजे उत्तर किती आलं पाहिजे? पर्याय क्रमांक तिसरा. इराणचीही स्वदेशी उत्पादित आहेत, ते पण खूप महत्त्वाचं आहे, परीक्षेला विचारलं जाईल तुम्हाला, तर ते लक्षात ठेवायचे तुम्हाला. त्याच्यानंतर करार नावाचे ड्रोन सुद्धा हे इराणचेच आहेत, ते सुद्धा या महिन्यातच चर्चेला आले होते, ते सुद्धा लक्षात ठेवा.
चला पुढच्या प्रश्नाकडे या. इंग्लिश प्रीमियर लीग फुटबॉल स्पर्धा आहे बघा, आणि या स्पर्धेमध्ये रेफरीची भूमिका बजावणारी पहिली महिला कोण ठरली असा प्रश्न आहे. तर इंग्लिश प्रीमियर लीगमध्ये रेफरीची भूमिका बजावणारी पहिली महिला जी ठरली तिचं नाव आहे बघा रेबेका वेल्च. काय नाव आहे? रेबेका वेल्च, म्हणजे दुसऱ्या पर्यायामध्ये आपल्याला दिसते. तर ही पहिली महिला ठरली जी इंग्लिश प्रीमियर लीग फुटबॉल स्पर्धेत रेफरीची भूमिका बजावते. आणि गीतिका कौल आणि फातिमा वसीम या दोघीजणी ज्या आहेत तर ह्या दोघीजणी सियाचीन ग्लेशियर जे आहे इथं तैनात होणाऱ्या लष्कराच्या पहिल्या वैद्यकीय अधिकारी ठरल्यात महिलांच्या बाबतीमध्ये. तर त्या दोघींच्या बाबतीमध्ये वेगवेगळी न्यूज आलेली आहे, तर आपल्याला दोघीही लक्षात ठेवायचे आहेत. आणि कांचन देवीचा जो मुद्दा आहे तर त्या Kanchan Devi Indian Council of Forestry Research एज्युकेशनच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्यात. त्यामुळे ह्या पण लक्षात ठेवा, कोणावरती प्रश्न विचारला जाईल परीक्षेमध्ये तर आपल्याला सगळ्यांच्या बाबतीमध्ये उत्तर माहीत असले पाहिजे. चला नेक्स्ट प्रश्नाकडे या. आता दिनविशेषावरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय सुशासन दिन कधी साजरा केला जातो? तर हे सुशासन दिन जो आहे माजी पंतप्रधान आहेत बघा भारताचे अटल बिहारी वाजपेयी त्यांच्या जयंतीच्या दिवशी साजरा केला जात असतो. आणि त्याच्या अगोदर काही दिवसांना सुशासन सप्ताह देखील आपण साजरा करतो 2021 पासून. तर या वर्षीचा सुशासन सप्ताह जो आहे तो साजरा करण्यात आला बघा 19 ते 25 डिसेंबरच्या दरम्यान. तर हे पण लक्षात ठेवा. आणि या वर्षीचा तिसरा सुशासन सप्ताह होता. काय होता? तिसरा सुशासन सप्ताह होता, तर ते पण लक्षात ठेवा. आणि मग या ठिकाणी उत्तर किती आलं पाहिजे? 25 डिसेंबर. पर्याय क्रमांक कितवा येतो? तिसरा, अटल बिहारी वाजपेयी. आणि अटल बिहारी वाजपेयींच्या जयंतीच्या दिवशी मदन मोहन मालवीय जे आहेत त्यांची सुद्धा जयंती असते, ते पण व्यवस्थित लक्षात ठेवा. बघा आता अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या दिवशी जो सुशासन दिन साजरा केला जातो याची सुरुवात कधी झालेली आहे? 2014 पासून याची सुरुवात आहे. म्हणजे या वर्षीची आवृत्ती किती असली पाहिजे? 9वी आवृत्ती असली पाहिजे. कधी आयोजित केला जातो? दरवर्षी त्याचं आयोजन होत असतं. कधी होतं? 25 डिसेंबरला होतं. कोणाच्या जयंतीच्या निमित्तानं होतं? पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, जे की माजी पंतप्रधान आहेत भारतीय जनता पक्षाचे. आणि याच्यानंतर बघा डिसेंबर महिन्यातले थोडे दिवस आपण रिवाईज करूया. शेतकरी दिवस असतो बघा 23 डिसेंबरला साजरा करतो आपण शेतकरी दिन. हा माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण साजरा करतो. बघा डिसेंबर महिन्यामध्ये दोन पंतप्रधानांची जयंती, जे भारताचे माजी पंतप्रधान आहेत आणि त्यांच्या दोघांच्या जयंतीच्या दिवशी विशिष्ट दिवस साजरा केला जातो. त्याच्यानंतर 24 डिसेंबरला आपण राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन साजरा करत असतो. 25 डिसेंबरला आपण पाहिलं राष्ट्रीय सुशासन दिन आपण साजरा केला आहे. आणि यावर्षी अटल बिहारी वाजपेयी यांची 99वी जयंती आहे, त्यामुळे पुढची जी जयंती असणार ती 100वी असणार आहे, त्यामुळे त्यांच्यावरती थोडं फोकस राहू दे. आणि 26 डिसेंबरला म्हणजे उद्या दुसरा वीर बाल दिवस साजरा केला जाणार आहे, कारण गेल्या वर्षी आपण वीर बाल दिवसाची सुरुवात केली होती, तर यावर्षी दुसरा वीर बाल दिवस साजरा केला जाईल, त्यामुळे तेही व्यवस्थित लक्षात ठेवायचे.
आणि याबरोबर आपले जे आजचे प्रश्न आहेत ते संपलेले आहेत. आता थोडी PDF बद्दल माहिती देतो. 2023 हे जे वर्ष आहे या वर्षामध्ये ज्या काही वार्षिक घडामोडी झाल्या त्याची आपली एक PDF आहे वार्षिक घडामोडीची, तिची पृष्ठसंख्या बघा 509 आणि हिची ओरिजिनल किंमत जी आहे ती 200 रुपये आहे. पण आता ही नवीन वर्षाची ऑफर सुरू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ती 75% ऑफरमध्ये मिळते फक्त 50 रुपयामध्ये. तर तुम्ही ती खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर प्रोसेस अशी आहे. माझा नंबर आहे बघा 9356715633 या क्रमांकावर तुम्हाला काय करायचं, 50 रुपयांचं पेमेंट करायचं आणि तो जो पेमेंटचा तुमचा स्क्रीनशॉट आहे तो मला व्हॉट्सअपवरती सेंड करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला थोड्या वेळामध्ये PDF जी आहे ती पाठवली जाईल. ही PDF तुमच्याकडे कायमस्वरूपी राहू शकते, तुम्ही तिची प्रिंटआउट देखील घेऊ शकता. तुम्हाला जशा पद्धतीनं तिचं वाचन करायचं तसं तुम्ही करू शकता. एकतर त्याचं सॉफ्ट कॉपीसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला जर हार्ड कॉपी बनवायची असेल तर ती देखील तुम्ही प्रिंटआउट घेऊन करू शकता. आणि आपले जे PDF आहे त्याच्यामधनं येणाऱ्या प्रश्नांची संख्या आता बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसते तर सांगतो. राज्यसेवा पूर्वपरीक्षेला आपले 14 प्रश्न आले होते 2023च्या. त्याच्यानंतर आपण पोलीस भरतीचा जर विचार केला तर मुंबई पोलीसमध्ये आपले 16 प्रश्न आले होते बघा. तिथं मला वाटतं 18 प्रश्न काहीतरी विचारले होते, त्यातले 16 प्रश्न आपले होते आणि बाकी इतरही जिल्ह्यामध्ये भरपूर प्रश्न आपले होते. जवळपास 90%च्या वर पोलीस भरतीला आपला रिझल्ट आहे आणि MPSCमध्ये सुद्धा आपला चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. तर तुम्ही PDF वापरू शकता, त्यासाठी तुम्हाला सांगितलेली प्रोसेस फॉलो करायची. आणि याचबरोबर आपला व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवूया. आणि व्हिडिओमध्ये अजून काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा सांगा, आपण त्याच्यामध्ये चेंज करणार आहोत. कारण आपलं मागचा जो फॉर्मॅट होता तो आणि नवा फॉर्मॅट दोन्ही एकत्रित करून आपल्याला आता एक नवीन त्याच्यामध्ये रसायन तयार करायचं जे की तुम्हाला परीक्षेसाठी फायदेशीर राहणार आहे. कारण मागच्या फॉर्मॅटमुळे भरपूर विद्यार्थ्यांचा फायदा झाला, बरेचसे विद्यार्थी आपले पोलीस भरतीमध्येही लागले आणि इतरही परीक्षांच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थी लागलेत. त्यामुळे माझ्यासाठी ती आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी current affairs सुरू केले, कारण गरीब विद्यार्थ्यांचं कल्याण याच्यामधून व्हावं हा त्याच्या मागचा हेतू आहे. यातनं काही मला जास्त इन्कम वगैरे नसते, त्यामुळं तुम्ही लक्षात घ्यायच्यात गोष्टी तुमच्यासाठी सुरू केलेल्या आहे. तर तुम्ही रेग्युलर राहिले तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. फक्त 8-10 दिवस रेग्युलर करून बघा आणि त्याच्यानंतर तुमचा बेनिफिट मला नक्की सांगू शकता. जर तुम्हाला बेनिफिट नाही झाला तर मग तुम्ही ठरवा तुम्हाला बघायचं की नाही बघायचं, पण 8 दिवस तरी कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा एक बेनिफिट दिसायला लागेल आणि मग तुम्ही स्वतः समजून जाल की कशा प्रकारे आपल्याला फायदा होतोय. तर एवढं बोलून या ठिकाणी थांबतोय आणि भेटतोय पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.